Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा प्रेमदास शंभरकर. मी कामोठे येथील सेक्टर 19ला माझं क्लिनिक आहे, Pain and Paralysis Care Clinic या नावाने. आणि या क्लिनिकमध्ये आपण 26 जानेवारी 2025 या रोजी सकाळी 10 वाजतापासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत एक मोफत कॅम्पची सुविधा आपण ठेवलेली आहे. त्या कॅम्पमध्ये आपण कुठल्याही प्रकारचे दुखणे असलेले रोगी किंवा पॅरालिसिस झालेले रोगी किंवा नसांचा प्रॉब्लेम असलेले जे लोक आहेत, ज्यांना हातापायाला मुंग्या येतात किंवा एखादी बोट काम करत नाही किंवा एखादी अवयव, म्हणजे हातातलं किंवा पायातलं काही काम करत जर नाही आहे, तिथे तुम्हाला संवेदना नाही आहे, अशा पेशंटसाठी मी हा कॅम्प ठेवलेला आहे, जेणेकरून आपण तिथे त्या पेशंट्सला चेक करून त्यांना काय त्रास आहे याची आपण शहानिशा करू शकू. आणि दोन तीन अजून सोयी आपण उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत, कारण वाढत्या वयानुसार हाडांमधली शक्ती थोडी कमी होते, तर त्यासाठी एक बोन मिनरल डेन्सिटी चेकअप ठेवलेला आहे की हे बघायसाठी की तुमचे हाडं किती चांगले आहेत किंवा त्याच्यामध्ये किती कॅल्शियमची कमतरता झालेली आहे. दुसरी आपण चाचणी ठेवलेली आहे न्यूरोपॅथी तपासणी, ज्याच्यामध्ये आपण नसांची तपासणी करून सांगू शकतो की लोकांना, म्हणजे जे पण पेशंट्स येणार आहेत त्यांच्या हाताच्या किंवा पायाच्या नसांमध्ये संवेदना होते किंवा नाही होते आहे. कारण बऱ्याच कंडिशन्स आहेत डायबिटीजसारख्या, ज्याच्यामध्ये पायाच्या नसांची संवेदना कमी होते आणि ज्याच्यामुळे पेशंट्सला पायाला इजा व्हायला लागते. तर आपल्याकडे त्याचं स्क्रीनिंग पण अवेलेबल आहे. आणि डायबिटिक पेशंटसाठी आपण रँडम ब्लड शुगरची स्क्रीनिंगची सोय त्या दिवशी कॅम्पमध्ये ठेवलेली आहे. आणि त्यानंतर जर पेशंट्सला अजून काही प्रॉब्लेम्स आहेत तर माझं जे कन्सल्टेशन आहे ते आपण मोफत ठेवलेलं आहे कॅम्पच्या दिवशी. तर मी सगळ्यांना विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर मनीषा प्रेमदास शंभरकर. मी एक भौतिक चिकित्सक आहे. तर त्याला फिजिकल मेडिसिन आणि रिहॅबिलिटेशन स्पेशलिस्ट असं म्हणतात. तर मी सगळे हाड, मांसपेशी आणि नसांच्या त्रासामुळे होणारे ज्या व्याधी आहेत त्या सगळ्या व्याधींचा उपचार करते. आणि पॅरालिसिस जेव्हा होतो, म्हणजे ज्याच्यामध्ये स्ट्रोक ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, तर असे जे रोगी असतात ज्यांना मग चालायला त्रास होतो किंवा हात वापरायला त्रास होतो किंवा मग एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये जेव्हा मेरुरज्जू जी असते आपली, तिथे जर इजा झाली असेल तर त्याच्यामुळे जर आपल्याला चालायचा त्रास होतोय किंवा एखाद्या नसेला जर इजा झाली आहे तर त्याच्यामुळे जर तो हात किंवा पाय काम करत नाही आहे किंवा पेशंटला रोजच्या रोजच्या कामामध्ये जर त्रास होत असेल तर अशा सगळ्या पेशंट्सचं इथे आपण उपचार माझ्या क्लिनिकमध्ये उपचार आपण करतो इथे. आणि त्या संदर्भात म्हणजे जर कुठल्याही प्रकारचं दुखणं असेल, म्हणजे हाडांचं, मांसपेशीचं किंवा मग आर्थरायटिसचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी इथे इंजेक्शनची सोय पण उपलब्ध आहे. आणि मांसपेशींमध्ये जर खूप जास्त ताकद कमी असल्यामुळे जे प्रॉब्लेम्स होतात त्यावर सुद्धा आपण इथे इंजेक्शन्स देतो. तर मी संध्याकाळी 7:30 ते 9:30पर्यंत Pain and Paralysis Care Clinic, Sector 19, कामोठेमध्ये रोजच उपलब्ध आहे. तर सोमवार ते शनिवार हे क्लिनिक ओपन असतं. तर बाकी दिवशीसुद्धा मी विनंती करेल की जर पेशंट्सला काही म्हणजे असे काही रुग्ण आहेत ज्यांना या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे तर त्या लोकांनी इथे येऊन या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा.